नागरिकांचे खूप हाल होत आहेत, तर ते आपण आज त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला जाणार आहोत. तर पूर्ण मेहनतीने चिखलामध्ये जाऊन तर आपण फायनल स्पॉटवर आलेलो आहोत. मोठल्या गाड्या निघून जाता, पण मोटरसायकलवाल्यांची जास्त हालत आहे. ए हळू रे, हळू रे, हळू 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 हळू. तर घे पुढे घे रे. तर जास्तीत जास्त शेअर करा, कळू द्या आमदार खासदार जे बी राजकीय नेते असतील त्यांना कळू द्या की नागरिकांची हालत काय आहे. हॅलो गाईज, नमस्कार, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आपण जाणार आहोत, तर सांगणार नाही कारण व्हिडिओमध्ये कंटिन्यू लागून राहणार. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आज पूर्ण गँग आपण जाणार आहोत. एक मस्तपैकी आपलं नागरिकांचे खूप हाल होत आहेत, तर ते आपण आज त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला जाणार आहोत. तर आज पूर्ण आम्ही निघालो हे बा. चालेल मग बाकीची गँग अजून पुढे. आता आपण निघालो ते म्हणजे मोळंगीमधून. तर आपली गँग जवळपास जमा झालेले आणि अजून येणार होते पण त्यांना काम आहेत आणि आम्ही तेवढे रिकामटे आहोत, बस एवढंच. तर चालेल, आपण भेटू पुढे. नाल्याला पाणी चालू आहे थोडंफार, पावसाळ्याचा सीझन आहे आणि या सीझन मध्ये नागरिकांची खूपच हालत होते. अरे ते भात, ए भात रोप कुठे ते घेऊन घ्या रे. अरे तर मंडळी आता आपल्याला ते भात लावायचंय आणि तेच रोप घेण्यासाठी आता जात आहेत. भाताचं रोप घेण्यासाठी आपली गँग निघालेली आहे. आम्ही आता रस्त्याच्या कडेला गाडी लावून दिली आणि भाताचं रोप घ्यायला गेले, त्यांची वेट करतोय. तर भातचं रोप घेऊन आलेले आहेत आपले मित्रमंडळी. तर हे पहा, मस्तपैकी आपल्याला भात लागवड करायची आहे. तर पूर्ण मेहनतीने चिखलामध्ये जाऊन चपले इथंच काढले होते आणि मस्तपैकी भाताचं रोप आणलंय. तर आता बादलीमध्ये आपण रोप भरतोय. तर अशी हालत आहे, हे बघा पूर्ण खड्डे झाले.
नाही काल ती पण ते मोठल्या गाड्याला चेंडीच निघून जातात.
नाही बाबू, चेंडू ते फक्त बनणार सावटा माणसं दिसतात बस.
दळणवळणासाठी खूप नागरिकांचे हाल होत आहेत. तर या परिसरामध्ये कोणाचंच लक्ष नाही सध्या.
चंदी चंदी जावा ना ती.
हाव खडा का तो कुठला?
तर मंडळी आपण फायनल स्पॉटवर आलेलो आहोत.
अर्धा देऊ का?
आवाज मस्त मोठा रे.
तर हे बघा लावायला कुठे जागे, पुढे मोठे आहे रे.
तो पुढला मोठा.
तर हे पहा एवढे मोठे खड्डे झालेत.
आणि याच ठिकाणी जास्तीत जास्त हालत होणार आहे, आपण बघू शकता याच ठिकाणी जास्त हालत आहे,
ट्रॅक्टरला नंबर पाहिजे पहिला. ए अंग अंग राहू देणार, जाऊ दे पुढे जाऊ दे, राहू देशी.
अशी हालत आहे. काय रे,
गाडी
तर एवढी हालत आहे, मोठल्या गाड्या निघून जाता पण मोटरसायकलवाल्यांची जास्त हालत आहे. त्याच्यामुळे हे बघा मोटरसायकल जेसीबीवर घेऊन जाण्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे मंडळी. तर फायनली आपण त्या स्पॉटवर पोहोचलो आहोत. तर हे पहा अशी हालत आहे रस्त्यांची, तर मोटरसायकलवाल्यांची जास्त हालत होत आहे, हे की नाही. तर आजचा व्हिडिओ आपला हा मेन सब्जेक्ट आहे. ओके, तर असे मंडळी पूर्ण आपले युवा तरुण मित्र मंडळी या ठिकाणी जमा झालेले आहेत, बाकीचे येणार आहेत. तर नागरिकांची हालत बघून तर भात वगैरे काढतो आम्ही. तर एवढे खड्डे झाले आहेत, तर हे नेमकं शेत आहे का रस्ता आहे तेच कळत नाही. आणि पाऊस पण जोरात यायला सुरुवात झालेली आहे. ए हळू रे हळू रे हळू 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 हळू. तर अशी पद्धतीने हालत होते. तर त्याच्यामुळे म्हणतो की लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करा, अशा लोकांची खूपच हालत होते. तर हे पहा, तर हे बघा चप्पल पण किती फसले, तर एवढी हालत आहे. तर आता आपण भात लागवड करणार आहोत मंडळी. तर रस्त्याकडे दुर्लक्ष आहे, त्याच्यामुळे मग आप आम्ही शेती समजून या ठिकाणी भात लावणार आहोत, कारण की अशी हालत फक्त शेतीमध्ये असते. या ठिकाणी भात लागवड सुरुवात झालेली आहे मंडळी.
ए लाईन मग ठेदार फक्त
घे पुढे घे रे, नाही जाऊ दे काय.
तर मंडळी, आपली रस्त्यांची खूपच हालत आहे. दळणवळणासाठी या मोसम खोऱ्याचे वरच्या पट्ट्याचे जे नागरिक आहेत त्यांची हालत होते. त्याच्यामुळे मग आपण जे नागरिक आहेत त्यांना विचारू की रस्ते व्हायला पाहिजे की नाही, कारण खूपच अवस्था आहे, आपण बघू शकता. तर मी तेच विचारतो. तर दादा, तुम्ही एक सांगा, ते आपले दळणवळणासाठी हेच रस्ते आहेत बरोबर? तर हे रस्तेकडे खूप दुर्लक्ष केले, तर मी एकच म्हणतो, हा रस्ता व्हायला पाहिजे की नाही ना?
मग व्हायला पाहिजे ना. मग आता जवळजवळ पंधरा वर्षापासून हा रस्ता जसं आहे.
तर हा
रस्त्याची लय हालत खराब झाली आहे, त्याच्यामुळे ना अर्जंट रस्ता व्हायला पाहिजे.
हा तर आमचं एकच म्हणणं आहे की आमच्याकडे दुर्लक्ष नका करू, कारण की बागलाण तालुक्याचे जे आमदार साहेब आहेत तर त्यांनी लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करावे अशी आमची सगळे नागरिकांची
एक तरी फेरी मारावी त्यांनी या टायमाला.
हा, कारण की पावसाळ्यामध्ये खूपच हालत आहे आणि गाड्या पण या ठिकाणी पडतायत आणि अनेक जण मोटरसायकलवरून पडले. तर आज आजच व्हिडिओ काढता काढता हे मोटरसायकल कल्ली होती, त्याच्यामुळे मग लवकरात लवकर हे हा रस्ता दुरुस्त करावे अशी आमची आमदार साहेबांना विनंती आहे.
आमदार साहेबांनी काहीतरी लवकर अर्जंट करावंच पाहिजे.
हा, तर चालेल, असं आहे हालत बघून घ्या, आपण भात लावले.
तो गाड्या भरपूर चालते आहे रस्त्याला, त्यामुळे एखाद गाडी अटक नाही तर मग तो डायरेक्ट टायर बशी जाईल ना खाली.
हा हा तर म्हणजे अशी हालत. आणि आता आपला एक दादा ना बैलीस नाही राहणार, तर आपण त्याला बी विचारू. तर तुम्हाला काय वाटतं, रस्ता व्हायला पाहिजे तशाच पाहिजे ना?
हो, आला पाहिजे ना मग.
दादा नशा म्हणा आता की या ठिकाणी ना गाड्या बी बऱ्याच पडेल, डार मोटरसायकलवाला बराच. हा, तर अशा आलं तर जो रस्ता तर वर खूप गावा येणार, दानाळा, गोळवाड, जाळ, मुळंगी, हातनूर, बोराटा, गावंदर अशा बराच गाव हेच रस्त्यावर प्रवास करता. आणि मान एवढीच विनंती राहील की जो बागलाण तालुका आमदार साहेब ना, तर त्यांनी लवकरात लवकर या गावाचा विचार करीस नाही. जो एक एकमेव रस्ता डायरेक्ट, याला पर्याय मार्गच नाही डायरेक्ट, तर त्यामुळे लवकरात लवकर रस्ता रिपेअर करायला पाहिजे, कारण रस्त्याने हालत एवढी व्हायला तर आम्ही ना वावरच समजीच भातलाही काढेल डायरेक्ट, तुम्ही देखू शकता भात.
आमनाकडं दोन चार खेडा मिळेसनी अंग गावात ते साला जावाला एकच रस्ता एकमेव म्हणजे Haranbari ते मोळांगी हातनूर एवढा या गावात हे साला एकमेकावर एकच रस्ता आणि तो रस्ता आणि हालत देखील नाही. आता तुम्हाला बी तर कमीत कमी दहा ते वीस वर्ष वय जायला तो रस्ता तो होईल होता, मग त्यानंतर परत हा रस्ता कधीच वळणेल नाही.
तर असे आला ते लवकरात लवकर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मंडळी. ओके, तर जास्तीत जास्त शेअर करा, कळू द्या आमदार खासदार जे बी राजकीय नेते असतील त्यांना कळू द्या की नागरिकांची हालत काय आहे. आणि ज्या वेळेस इलेक्शन राहतात त्यावेळेस पूर्ण घरापर्यंत येतात डायरेक्ट, गरीब गोरगरिबांच्या घरापर्यंत येतात आणि मत मा मतं मागतात. त्याच्यामुळे आणि निवडून गेल्यावर हे पहा अशी हालत आहे नागरिकांची, फिरून सुद्धा पाहत नाही. तर चालेल, जास्तीत जास्त शेअर करा. तर आता आपण आलो ते म्हणजे गाडी धुण्यासाठी. वरती हरणबारी डॅम आहे आणि त्याचा जो ओव्हरफ्लोचा पाणी आहे ना तो हाय ओव्हरफ्लोचा पाणी आहे.
तर मंडळी, मस्तपैकी आता भात बीत लावून आलोय आणि आता मस्तपैकी गाडी धुवायला लागले आणि मी मस्तपैकी ब्लॉग काढतोय. तर एकदम सुंदर असा व्ह्यूज आपल्याला बघायला मिळतोय, एकदम सुंदर. जर तुमच्या गाड्या धुवायच्या असतील गाईज, तर हे लोक आहेत आपले, एकदम वॉशिंग करून देतात एकदम मस्तपैकी चकाचक गाडी. हा व्ह्यूज बघा, एकदम सुंदर असा व्ह्यूज आहे. हा एवढा पाणी ओव्हरफ्लोच आहे हरणबारी डॅमचं.